टेस्ट लॅम्पचा उपयोग करून आपण फेज व न्यूट्रल वायर चेक करू शकतो. नमस्कार मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण सिरीज बोर्ड व सिरीज टेस्ट लॅम्प कसा बनवायचा व त्याचा उपयोग कसा करायचा हे शिकलो. आज आपण टेस्ट लॅम्प कसा बनवायचा व त्याचा उपयोग कसा करायचा हे बघणार आहोत. टेस्ट लॅम्प हा एक सोपा आणि स्वस्त इलेक्ट्रिकल उपकरण आहे जो वायरिंग आणि व्होल्टेज तपासण्यासाठी वापरला जातो. तुम्ही तो घरी सहज बनवू शकता. त्यासाठी आपण एक शंभर वॅट बल्ब, एक होल्डर, वायर घेणार आहोत. याची जोडणी सोपी आहे. वायरचे दोन तुकडे घेऊन एक वायर होल्डरच्या एका टोकाला व दुसरी वायर होल्डरच्या दुसऱ्या टोकाला जोडू. अशा प्रकारे टेस्ट लॅम्प तयार झाला. बोर्डमध्ये येणाऱ्या वायरचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे काही वेळा फेज व न्यूट्रल ओळखण्यास कठीण जाते. त्यासाठी टेस्ट लॅम्प उपयोगी ठरतो. फेज ओळखण्यासाठी पहिली पद्धत, एक टेस्टर घेऊन वायरच्या प्रत्येक टोकाला लावत जाऊ. ज्या वायरला टेस्टर ग्लो होईल ती वायर म्हणजे फेज वायर. फेज ओळखण्याची दुसरी पद्धत, वायरचा एक टोक कुठल्याही मेटल किंवा अर्थिंगला लावा. दुसऱ्या टोकाने वायर चेक करत जा. जर बल्ब पेटतो म्हणजे ती फेज वायर. न्यूट्रल व अर्थिंग ओळखण्यासाठी फेज ओळखून झाल्यानंतर वायरचे एक टोक फेजला लावा व दुसरा टोक प्रत्येक वायरला लावून बघा. ज्या टोकात बल्ब पेटतो ती वायर न्यूट्रल आहे, परंतु येथे अर्थिंग सुद्धा आहे. अशा वेळेस दोन ठिकाणी बल्ब प्रकाशित होईल. तर नेहमी लक्षात ठेवा, फेज व न्यूट्रल मध्ये बल्बचा प्रकाश जास्त असतो व फेज व अर्थिंग मध्ये बल्बचा प्रकाश फेज व न्यूट्रलच्या तुलनेत कमी असतो. येथे बल्बचा प्रकाश जास्त आहे म्हणजे ही न्यूट्रल वायर आणि इथे बल्बचा प्रकाश कमी आहे म्हणजे ही अर्थिंग वायर. व्होल्टेज चेक करण्यासाठी वायरचे एक टोक फेजला लावा व दुसरे टोक न्यूट्रलला लावा. बल्ब जास्त प्रकाशित होतो म्हणजे व्होल्टेज बरोबर आहे. जर कमी प्रकाशित होत असेल तर व्होल्टेज कमी आहे. अशा प्रकारे टेस्ट लॅम्प बनवणे व त्याचा उपयोग आपण शिकलो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करून तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.